मित्रांनो, नवजात शिशुपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाण नक्की किती असावं हे जाणून घेण्यासाठी आम्ही समोर 2 चार्ट दिलेले आहेत. त्या चार्टचा वापर करून आपल्या शरीरात नक्की हिमोग्लोबिन किती असावं हे तुम्हाला समजून जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, शरीरात रक्त वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी पदार्थ तो म्हणजे टोमॅटो. आपण दररोज 1 किंवा 2 टोमॅटोचं सेवन अवश्य करत चला. 150 ते 200 ग्रॅम टोमॅटो जर आपण दररोज खाऊ लागलात तर आपल्या शरीरात रक्त नक्की वाढेल. जे रक्त कमी पडत आहे त्यामध्ये वृद्धी होईल. दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे कोथिंबीर. मित्रांनो, शरीरात रक्त वाढवण्यासाठी कोथिंबीरीचा 4 चमचे रस आपण दररोज घेत चला. होय, कोथिंबीरीचा रस काढायचा आहे 4 चमचे. यामुळे सुद्धा रक्त वाढतं. रक्तवाढीसाठी हा परफेक्ट आयुर्वेदिक उपाय आहे, आयुर्वेदिक औषध आहे. मित्रांनो, तिसरा पदार्थ आहे कडुलिंबाची कोवळी पानं. हा कडुलिंब ग्रामीण भागात, शहरी भागात प्रत्येक ठिकाणी आहे. या कडुलिंबाची कोवळी पानं आपण घ्यायची आहेत, साधारणतः 4 ते 5 ग्रॅम, आणि त्यामध्ये 4 ते 5 ग्रॅम खडीसाखर टाकायची. ते व्यवस्थित एकत्र कुटून त्याचा आपण सरबत तयार करा. रक्तवाढीसाठी हा जबरदस्त उपाय आहे, घरगुती उपाय आहे. हे सरबत करून आपण प्यायचंय. मित्रांनो, चौथा पदार्थ की जो आपल्या शरीरातलं रक्त वाढवतो. रक्तवाढीसाठी आपण भाजलेले शेंगदाणे 100 ग्रॅम आणि तितक्याच प्रमाणात गूळ, किंवा अगदी 50 ग्रॅम भाजलेले शेंगदाणे आणि 50 ग्रॅम गूळ एकत्र करून जर याचं सेवन करू लागला तर मित्रांनो, यामुळे सुद्धा प्रचंड प्रमाणात शरीरात रक्त वाढतं. पाचवा जो उपाय आहे तो आहे बीट. मित्रांनो, लाल भडक असणारं हे जे बीट असतं, या बीटचं सेवन सुद्धा आपण नित्य नियमाने करा. रक्तवाढीसाठी काय खावं काय प्यावं असा प्रश्न तुम्हाला पडणार नाही. सहावा पदार्थ आहे देशी गाईचं गोमूत्र. मित्रांनो, या देशी गाईचा हा जो पदार्थ आहे यामुळे सुद्धा रक्त वाढण्यासाठी मदत मिळते. रक्त कमी असल्यास त्यामध्ये वाढ होते. आणि मित्रांनो, जो शेवटचा पदार्थ आहे तो म्हणजे डाळिंब. या डाळिंबाचा रस अर्धी वाटी घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण 2 ग्रॅम चुना टाकायचा आहे. चुना बाजारात